राहुरी फॅक्टरीतील प्रसादनगर येथे मनोकामना लक्ष्मी भवानी माता मंदिराचा भूमिपूजन सोहळा रविवार दिनांक 30 मार्च रोजी गुढीपाडवा तसेच मराठी नववर्षाच्या शुभ मुहूर्तावर संपन्न झाला आहे. काजल गुरु, पिंकी गुरु, उत्तमबाबा उल्हारे यांच्या आशीर्वादाने तसेच आराधी जोगती समाज महासंघाचे अध्यक्ष दिनेश गुरु कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली मनोकामना लक्ष्मी भवानी माता मंदिराचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बोलताना आराधी जोगती समाज महासंघाचे अध्यक्ष दिनेश गुरु कोकरे म्हणाले की, राहुरी फॅक्टरी प्रसादनगर भागात मनोकामना लक्ष्मी भवानी मातेचे भव्य मंदिर बांधणार असून समाजातील दानशूर व्यक्तींनी या महान कामाला देणगी स्वरूपात हातभार लावून देवी मातेचा आशीर्वाद घ्यावा. यावेळी दी राहुरी अर्बन मल्टीपर्पज निधीचे संस्थापक चेअरमन रामचंद्र काळे, शिवसेना तालुका प्रमुख विजय गव्हाणे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अनिल डोळस, तनिषा गुरु, लहुजी शक्ती सेनेचे नंदू उल्हारे, रोहित जोशी, संतोष हारदे, अशोक पवार, संदीप डुकरे, सोमा डुकरे, बंडू जाधव, गोरख नरोडे, प्रकाश पोटे, अलका मापारे, मीना देशमुख, लखन मापारे आदींसह सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
गुरुवर्य दिनेश भाऊ कोकरे, आम्ही त्यांचे सर्व शिष्य इथे भूमिपूजनाचा कार्यक्रम आत्ताच पार पडलेला आहे. तसंच सर्व इथे रहिवासी यांनी सरळ हाताने मंदिराला मदत करावी ही विनंती करतो.
आमचे गुरुवर्य दिनेश भाऊ कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे आराधी जनजोगती प्रतिष्ठान या प्रतिष्ठानच्या वतीने लक्ष्मी मातेचे भव्य मंदिर असे हे राहुरी फॅक्टरी परिसरात निर्माण होणार आहे. तरी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमास देणगी स्वरूपात मदत करावी ही परिसरातील सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती.
नमस्कार, मी गुरुवर्य दिनेश भाऊ कोकरे, राहुरी फॅक्टरी इथून बोलतो. आमचं आज राहुरी फॅक्टरी प्रसादनगर या ठिकाणी लक्ष्मी भवानी मंदिर म्हणजे मनोकामना लक्ष्मी भवानी मंदिराचं भूमिपूजन झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी आणि असंख्य भक्त भाविक उपस्थित होते, अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच आमचे गुरुवर्य उत्तम भगत उल्हारे यांच्या कृपा आशीर्वादाने ह्या भूमिपूजनाला सुरुवात झालेली असून तसेच आमचे नगरचे काजल गुरु यांच्याही आशीर्वादाने आज भूमिपूजन झालेलं आहे. तसेच आमचे श्रीरामपूरचे पिंकी गुरु पण उपस्थित होते. त्या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित होते. म्हणून या ठिकाणी आज पाडव्याच्या निमित्ताने लक्ष्मी मंदिराचं भव्य दिव्य बांधकामास सुरुवात करणार आहोत. म्हणून या ठिकाणी जगदंब ही आदिमाई, नवसाला पावणारी आदिमाई शक्ती, म्हणून त्या जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो आम्ही का सर्वांना जगदंबाने सुख समृद्धी आणि भरभराटीचं त्यांचं निरोगी असं आयुष्य जावं. त्यानंतर या ठिकाणी जगदंबाने या राहुरी फॅक्टरी परिसरात वास्तव्य करणार असून ज्या ज्या भक्त भाविकांना सरळ हाताने मदत करायची असेल त्यांनीही मदत केली तरी चालेल. आई जगदंबाचा त्यांनाही कृपा आशीर्वाद भेटावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो. म्हणून माझे दोन शब्द संपवतो. जय जगदंबा, आदिमायाशक्ती भगवती माता की जय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.